नमस्कार मंडळी, ओळखलं का? नाही ना? माझं गाव कोणतं, माझं नाव काय, काहीच नाही ओळखलं ना? नाही ना ओळखलं? साहेब, कुठली आली हो आमच्या लेकराला शाळा? कुठलं काहीच नाही हो. आमचे लेकरं जन्मले की आम्ही कारखान्याला घेऊन यायचं आणि ऊसाच्या पाचाटामध्ये टाकून द्यायचे. जोपर्यंत ग बैलगाडी भरत नाही तो तोपर्यंत आम्ही त्या लेकराकडे पाहायचंच येत नाही. ओळखलं का साहेब? नाही ना? नाही ना ओळखलं? साहेब, जी तुम्ही कपामधला चहा पिता ना, तीच आम्ही पिकवतो. साहेब, जी तुम्ही कपामधला चहा पिता ना, गोड लागतो ना, तीच आमची कहाणी, तीच आमच्या जन्माची कहाणी. आमचं कित्यांना पिढीना पिढी झालं, आमच्या खानदानाचा हाच व्यवसाय ऊसतोडी. आम्हाला ओळखलं जातं ते म्हणजे आम्ही ऊसतोडी. आमची ओळख निघते ती म्हणजे आमची ऊसतोडी. आता तरी ओळखलं असेल ना मंडळी? आता तरी ओळखलं असेल ना आम्हाला, आम्ही कोण आहोत?